सुरुवातीला एक महत्वाची बातमी, कारण विदर्भातील प्रचाराच्या तोफा आज थंडावणार आहेत, कारण प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आणि आजच्या शेवटच्या दिवशी नितीन गडकरींची bike rally निघाली होती. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सुद्धा नितीन गडकरींनी शक्ती प्रदर्शन केलंय नागपुरात. नागपूरचे युतीचे उमेदवार नितीन गडकरी आणि त्यांच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. आज विदर्भातील प्रचाराच्या तोफा थंडावतायत आणि अगदी शेवटच्या दिवसापर्यंत नितीन गडकरी प्रचार अगदी जोरदार सुरू आहे आणि आज नितीन गडकरींची नागपुरात bike rally निघाली होती. या संदर्भातली माहिती घेण्यासाठी जाऊया थेट नागपूरमध्ये. आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे आपल्या सोबत आहेत. गजानन, आज शेवटचा दिवस आणि अगदी जीव ओतून प्रचार केला जातोय.
नक्कीच आज शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी आज सायंकाळी 6 वाजता प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या थंडावणार आहे. ही bike rally आहे, साधारणतः 3 किलोमीटर पुढेपर्यंत ही bike rally आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासाठी ही bike rally. आपल्यासोबत काही लोक पण आहेत, त्यांच्याशी बोलण्याआधी मी एकदा bike rally पुढेपर्यंत दाखवतो. जिथपर्यंत आपल्या कॅमेऱ्याची नजर जाते त्याच्या कितीतरी पुढे ही bike rally आहे. मोठा प्रतिसाद मिळतोय आणि तसा नागपूर हा भाजपचा गड आहे. 6 आमदार भाजपचे आहे, 120 पेक्षा जास्त नगरसेवक महानगरपालिकेत भाजपचे आहे आणि RSSचं मुख्यालय आहे, त्यामुळे इथे भाजपचा गड आहे. गेल्या निवडणुकीमध्ये 2.75 लाख मतांनी गडकरी या ठिकाणून जिंकले होते. यावेळेस पण जिंकण्याचा मोठ्या फरकाने विश्वास आहे त्यांना. ही रॅली आहे. आपल्यासोबत इथल्या नगरसेविका आहे, महिला नगरसेविका, बालकल्याण समिती, काय सांगणार? इकडे बघा काय प्रतिसाद मिळतोय.
आम्हाला नागपूर शहरामध्ये अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आहे, कारण आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढत आहोत. आमचा अपोजिशनवाला जो जातीचे मुद्दे उभे करतोय त्या जातीचीच मी पण आहे, पण मला माहिती आहे की मागच्या वेळेस मी त्या जातीत काम केलेलं आहे. जो मला फरक आज जाणवतोय की या पार्टीमध्ये जातीवाद कुठलाही नाहीये आणि congress पार्टी फक्त जातीवादावर लढते, आम्ही भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावर लढते. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला नागपूर शहरातनं प्रचंड प्रतिसाद आहे.
नक्कीच या महिला आहे, सगळ्या महिला, अजमेराजी आहे इथल्या महिला सेलच्या भाजपच्या आघाडीच्या अध्यक्ष, काही नगरसेविका आहे आणि मोठ्या प्रमाणात मागे जर तुम्ही बघितलं तर मागे माझ्या मागे सुद्धा ही रॅली, हा ही रॅली आहे. आणि एकूणच जी परिस्थिती आहे नागपुरात, नागपूरचं चित्र बघितलं तर 2009 पर्यंत नागपूर हा काँग्रेसचा गड होता. त्यानंतर या गडात भाजपचे आमदार निवडून यायला लागले आणि गेल्या म्हणजे आतापर्यंत 16 लोकसभा झाल्या, ही 17वी लोकसभा आहे. दोनदा भाजपचे उमेदवार या ठिकाणी निवडून आले, नाहीतर परंपरागत हा काँग्रेसचा गड होता. गेल्या निवडणुकीत जवळपास 2.75 लाख मतांनी नितीन गडकरी निवडून आले होते आणि यावेळेस सुद्धा त्यांचा जोरात प्रचार सुरू आहे. काँग्रेसची पण रॅली एकीकडे सुरू आहे, काँग्रेसचा पण प्रचार धूमधडाक्यात सुरू आहे. काँग्रेसनं सुद्धा bike rally काढली आणि आज आता ही साधारणतः 10 वाजता या सुमारात भाजपची ही रॅली सुरू झाली आणि ही रॅली जी आहे ती साधारणतः 1 वाजेपर्यंत रॅली चालणार आहे. दुपारचा 2 तासाचा वेळ राखीव आहे आणि त्यानंतर 3 वाजता भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांची मोठी सभा या ठिकाणी आहे. त्यानंतर 6 वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार आणि त्यानंतर जे म्हटलं जातं की त्यानंतर जे कत्ल की रात आणि कत्ल का दिन असं म्हटलं जातं ते नियोजन जे आहे ते या ठिकाणी सुरू होणार आहे.
जी बिलकुल गजानन, खूप.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.